नमस्कार मंडळी, मी अनिकेत तुमचं स्वागत करतो आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजचा आपला हा व्हिडिओ हा ओला काजूची भाजी बनवायचा आहे. तर आपण नशिबान आहे की आपण कोकणामध्ये राहतो, त्यामुळे आपल्याला ओल्या काजूची भाजी खायला मिळते. तर समर्थाचे बाबा गावावरून येताना ओले काजू घेऊन आले, तर आई पण तयारी करते. तर त्याआधी मित्रांनो, बघता तुम्ही आता आवाज चेंज झाला आहे, त्यामुळे गरमीमध्ये पाणी पिणं गरजेचं आहे, पण थंड पाणी पिणं टाळा जास्त करून. त्यामुळे मला पण सर्दी झाले आणि तुम्ही पण काळजी घ्या. आणि जर कोणी नवीन आले चॅनलवरती तर प्लीज लाईक करा आपल्या व्हिडिओला, सबस्क्राईब करा चॅनलला, कारण तुमचं बघा काय त्यामध्ये नुकसान नाही आणि आमचं पण थोडासा फायदा होईल, थोडासा आनंद भेटेल. तर सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका आणि लाईक पण करा. तर मित्रांनो, ह्या आपल्या बिया आहेत काजूच्या आणि आईन तयारी करते, अजून मुरवळी आणते. आणि गावाला आपण मस्त की पाठच्या परसावर बसून कट करतो बियांना, पण मुंबईला काय आता ही बाल्कनी म्हणजेच आपलं परसावन आहे पाठचं. आता इथंच बसून आपण आपल्या बिया कट करूया आणि मग भाजीसाठी त्यातले गर काढून घेऊया. हे बघा, हे एवढे बिया घेऊन आलेत समर्थाचे बाबा. तर मित्रांनो, ही आपली आई मुरवळी आणला नाही आणि आता बिया कट करायला घेईल. त्याआधी हाताला तेल लावून घ्यायला लागतं, कारण काजूचा चीक लागतो हाताला, त्याच्यामुळे आधी तेल लावून घ्यायचं मस्तपैकी. आता आई पहिले आधी बिया कट करून घेईल आणि मग थोड्या जरा कट झाल्या जास्त की मग मी ते काढायला घेईल घर. त्याआधी आई जरा बिया कशा कट करते ते बघूया. हे बघा काजूची गर आतमध्ये. अशाच आपल्याला बाकीच्या पण बिया कट करून घ्यायच्या आहेत, वेळ लागेल खूप त्याला. आणि मग जरा जास्त कट झाले की मग मला पण सोलायला घ्यायला लागेल, नाही तर खूप वेळ होईल. तर मित्रांनो, अर्ध्या बिया आईच्या झाल्यात कट करून जवळजवळ. तर मी पण आता जरा हाताला तेल लावतो आणि गर काढायला घेतो, नाहीतर मग उशीर होऊन जाईल.
तर मित्रांनो, मी पण तेल बिल लावून घेतो जरा हाताला, कारण मला तर काही जॉबवरती जायचं आहे. मला ते काजूचा चीक वगैरे लागला हाताला, जाम वांदे होऊन जातील. आणि सुरी पण घेतलेली आहे गर काढायला, आणि त्यासोबत अजून काळजी म्हणून पिशवी, प्लॅस्टिकची पिशवी पण घालणार आहे हातामध्ये. देखो इसे गर लागू, चीक लागू नको म्हणून. तर मित्रांनो, ही काजूची बी आणि ही सुरीनं अशी गर काढलेला आहे सेपरेट. पटापट पटापट बाकीचे पण काढून घेतो. आणि हातात पिशवी घातले, त्यामुळं चीक लागायचं काय टेन्शन नाही. तेल पण लावलं आहे. तर मित्रांनो, काजू गरम पाण्यामध्ये उकडायला ठेवलेत. तर याची मग आता सालं अशी बाजूला होतील, म्हणजे काढायला सालं याच्यावरची एकदम इझी जातं उकडल्यावरती. तर मित्रांनो, बिया उकडून झालेल्या आहेत. तर आता आई याची साले काढून बिया बाजूला करेल वेगळ्या. तर मित्रांनो, सगळे घर सोलून झाले आहे. तर आता भाजी बनवायची आहे. तर त्यासाठी लागणारं सगळं साहित्य आईने घेतलं नाही. तर हे सगळे मसाले आहेत, तिखट आपलं मालवणी, हळद, गरम मसाला वगैरे, जिरं मोहरी, मीठ आणि हे वाटण आहे, हे ओल्या खोबऱ्या, सुक्या खोबऱ्याचे सॉरी, आणि टोमॅटो, कांदा, कढीपत्ता आणि हिंग घेतलं थोडंसं, आणि आलं लसूण पेस्ट आणि कोथिंबीर. तर आता पहिला पण तेल टाकून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर कांदा, टोमॅटो आणि थोडासा कढीपत्ता, आलं लसूण पेस्ट आणि हे हिंग. आहे हिंग कशासाठी का?
हिंगामध्ये फक्त जेवण.
जेवण पचायला आणि थोडं उग्रच असते भाजी, त्याच्यामुळे. आणि कांदा हा थोडा लाल होईपर्यंत त्याला ढवळायचा आहे, म्हणजे थोडा बारीक होईल. तर मित्रांनो, कांदा झालेला आहे ढवळून. तर आता त्याच्यामध्ये बाकीचे मसाले वगैरे टाकून घेऊ. तर पहिला चिकन मसाला टाकू थोडा टेस्टसाठी, त्यानंतर हळद, त्यानंतर गरम मसाला आणि आपला मालवणी तिखट, 2 चमचे. आता हे ढवळून घेऊ थोडं. आणि आता मित्रांनो याच्यामध्ये आपण आपलं वाटप टाकू ओल्या खोबऱ्याचं, सॉरी सुकं खोबऱ्याचं, सारखं ओलं खोबरं येतं तोंडामध्ये. आणि मीठ टाकू आता चवीनुसार, 1 चमचा, 1.5 चमचा जवळजवळ. आणि वरतून कोथिंबीर टाकू. आता हे सगळं ढवळून घेऊ. तर मित्रांनो आता आपल्या बिया टाकून घेऊया याच्यामध्ये. आता हे ढवळून घेऊन मग याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे आणि शिजायला ठेवायचं आहे. मग आता हे शिजवायला ठेवू. मस्तपैकी गरगरीत शिजून होऊन देत घर, थोडं घट्ट पण होऊन दे ग्रेव्ही, मग मस्त लागेल. काजू असे मुरले पाहिजेत मस्तपैकी त्याच्यामध्ये. तर मित्रांनो मस्तपैकी कड आलेला आहे आणि मस्त स्मेल पण येतोय, वास येतोय मस्तपैकी, सुगंध काजूच्या भाजीचा. तर काय मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला, लाईक शेअर केलं की नाही? सबस्क्राईब पण करा, लाईक आणि शेअर पण करा.